Welcome to D study point. समुहदर्शक शब्द मराठीमध्ये काही ग्रुपसाठी किंवा समूहासाठी एक शब्द वापरला जातो, त्याला त्या समूहाचा समुहदर्शक शब्द असं म्हणतात. तर काही समुहदर्शक शब्द आपण पुढीलप्रमाणे बघणार आहोत. पालेभाज्यांची जुडी किंवा गड्डी. दोन, पक्ष्यांचा थवा असतो, म्हणजे पक्ष्यांच्या समूहाला काय म्हणतात? थवा म्हणतात. पुस्तकांचा किंवा वह्यांचा गठ्ठा. फळांचा ढीग किंवा घोस. माणसांचा जमाव. माकडांची टोळी, म्हणजेच माकडांच्या काही समूहाला टोळी असे म्हणतात. रुपयांची चवड, म्हणजे एकावर एक जे नाणे रचलेले असतात त्याला म्हणतात चवड. प्रश्नपत्रिकांचा संच. नोटांचे पुडके. गुरांचा कळप, जे गाई गुरं असतात त्यांना काय म्हणतात? गुरांचा कळप. हरिणांचा कळप. बघा, आधी गुरांचा पण कळप आपण पाहिलेला होता आणि हरिणांच्या समूहाला सुद्धा कळप असे म्हणतात. वेलींची कुंज किंवा वेलींचा कुंज. मुंग्यांची रांग. मडक्यांची उतरण, जे एक एक मडके आपण एका खाली एक ठेवतो त्याला काय म्हणतात? मडक्यांची उतरण. फुलांचा गुच्छ. Like, share and subscribe to the D study point. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.